नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दरोडा आणि वाहन चोरी विरोधी पथक 02 गुन्हे शाखा पुणे शहर यांच्याकडून वाहन चोरीचे 6 गुन्हे उघड. आज रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक बेरड हे पथकातील स्टाफसह हडपसर पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार अमोल सरतापे आणि संदीप येळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे इसम नामे 1 रमेश लोकेश राठोड वय वर्ष 21 बकोरी गाव वाघोली पुणे यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातील पल्सर गाडी चोरीला असल्याबाबत निष्पन्न झाल्याने त्यास BNSS 35(1) ड याप्रमाणे ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन अधिक तपास केला असता त्याने इसम नामे 2 प्रसाद संतोष भोंडवे वय वर्ष 21 राहणार सणसवाडी तालुका शिरूर आणि विधी संघर्षित बालक यांनी पुणे शहर हद्दीत दुचाकी वाहने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडून एकूण 6 वाहने किंमत 1,05,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. खालील 6 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. प्रथम हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 108 सन 2025 BNS 303(2). Hadapsar police Thane गुन्हा रजिस्टर नंबर 78 सन 2025 BNS 303(2). Faraskhana police station गुन्हा रजिस्टर नंबर 24 सन 2025 BNS 303(2). Lonikand police station गुन्हा रजिस्टर नंबर 100 सन 2025 BNS 303(2). Lonikand police station गुन्हा रजिस्टर नंबर 101 2025 BNS 303(2). Mundhwa police station गुन्हा रजिस्टर नंबर 37 सन 2025 BNS 303(2). वरीलप्रमाणे गुन्हे उघड झाले असून आरोपी तास लोणीकंद पोस्टे यांच्या ताब्यातील पुढील कारवाई कामी वैद्यकीय तपासणी करून रिपोर्टसह दिले आहे. तसेच एक विधी संघर्षित बालक असल्याने त्यांना त्यांचे पालकांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे श्री शैलेश बलकवडे, पोलीस उपआयुक्त गुन्हे विवेक मासाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक CB Berad, police अंमलदार राजेश लोखंडे, अशोक आटोळे, दिनकर लोखंडे, सुदेश सपकाळ, मनोज खरपुडे, संदीप येळे, अमोल सरतापे, सुरेश जाधव यांनी केली आहे. सविनय सादर संदीपान पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ADS 2 गुन्हा शाखा पुणे शहर, राष्ट्रीय लोकराज्य पुणे नेटवर्क पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.